सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत दहा ते अकरा लीळा पाहणार आहोत. दहा ते अकरा लीळा पाहणार आहोत म्हटल्यानंतर घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुम्हाला असं वाटेल व्हिडिओ किती मोठा होईल, तसं नाही, व्हिडिओ छोटाच होणार आहे. लीळा फार छोट्या छोट्या आहेत, नसुद्धा शीर्षक आहेत बऱ्याच लीळेंमध्ये आणि एक ते दोन लीळेमध्ये सविस्तर लीळा आलेल्या आहेत, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण लीळा नेऊरगावची आहे, घाये खडकी इंद्रभटा हणवी पूजा आणि गदोनायका घरी अवस्थान, गदोनायकाच्या घरी जाऊन देव थांबतात. तर ह्या लीळेमध्ये तुम्हाला भरपूर अशी काही नाविन्यपूर्ण माहिती मिळणार आहे. तुमच्या ज्ञानामध्ये आज चांगलाच भर पडणार आहे. तरी सर्व दर्शकांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व व्यवस्थित हे लीळा समजून जातील. इंद्रभटाच्या पायांना फोड झाला होता, त्यामध्ये सर्व घाण साचली होती, पस भरलेला होता. तर स्वामींनी कशी लीळा केली, त्यांचं दुःखही दूर केलं, पुण्यही दिलं. तर हे लीळा जे आहे ते खूपच सुंदर आहे आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला त्या ज्ञानाचा लाभ होईल. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामी बाईसांना चपाती, भात आणि भाजी करायला सांगतात. भक्तजनांना त्रस आलेला आहे भिक्षेचं अन्न खाऊन, निव्वळ भिक्षेमध्ये राळ्याचे धापटे येत आहेत, त्याच्यामध्ये नुसता कोंडा येत आहे, भक्तजन त्रसलेले आहेत. तर अशा प्रसंगी स्वामी बाईसांना चपाती, भाजी आणि भात करायला लावतात. तर या लीळेतून आपल्याला काय लक्षात येते, स्वामींनी हे असं का करायला लावलं असेल? त्रस फेडायचा होता तर छान गोड धोड काही पदार्थ करायला पाहिजे होते, काही बासुंदी, खीर, मांडे, पुरणाच्या पोळ्या, तिळाच्या पोळ्या असं काहीतरी करायला पाहिजे होतं. तसं न करता स्वामींनी असं का केलं? हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे ते सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. आणि जे नवीन दर्शक पाहत असतील हा व्हिडिओ, त्यांनी कालचं ज्ञानसत्र ऐकलं नसेल तर वर I button मध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही आय बटनला क्लिक करून कालचंही ज्ञानसत्र पाहू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक दोनशे एकोणनव्वद. जांबगावी वस्ती, स्वामींची वस्ती जांबगाव येथे झालेली आहे. मग जांबगाव पश्चिमे लिंगाचे देऊळ पूर्वामुख तेथ वस्ती झाली. स्वामी लोणीवरून निघालेले आहेत आणि जांबगावला पोहोचलेले आहेत. जामगावाच्या पश्चिमे, जामगाव जे गाव आहे त्या गावाच्या पश्चिम दिशेला एक लिंगाचं देऊळ होतं, म्हणजे महादेवाचं मंदिर होतं. ते मंदिर कसं होतं? पूर्वामुख, म्हणजे पूर्व दिशेला मुख होतं, त्याचं प्रवेशद्वार पूर्व दिशेला होतं. अशा त्या महादेवाच्या मंदिरामध्ये तेथ वस्ती झाली, म्हणजे स्वामींनी तिथे मुक्काम केला. संपलं चरित्र इथे. तर असे छोटे छोटे चरित्र आहेत, दहा अकरा चरित्र आज आपले होऊन जाणार आहेत. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे नव्वद नागापुरी वस्ती. नगर शहरामध्येच आता ते नागापूर नावाचं गाव आलेलं आहे. तर त्या नागापूर येथे स्वामींचा मुक्काम झालेला आहे. रामेश्वर बास, रामेश्वर बास म्हणतात तेथोनी नागापुरी वस्ती झाली, म्हणजे जांबगाववरून स्वामी निघाले आणि नागापूरला वस्ती झालेली आहे. संपली लीळा. समोरची लीळा घेऊया आता. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे एक्क्याण्णव वामोरी वस्ती, वांबोरी येथे स्वामींचा मुक्काम होतो. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे ब्याण्णव अव्हाणा वस्ती, अव्हाणा जे गाव आहे तिथे स्वामींचा मुक्काम झाला. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे त्र्याण्णव देऊळाणा वस्ती, देऊळाणा या गावी स्वामींचा मुक्काम झाला. देऊळाणा गावा उत्तरे गंगेची थडिये पूर्वामुखलिंगाचे देऊळ तेथ वस्ती झाली. देऊळाणा जे गाव आहे त्या गावाच्या उत्तरे म्हणजे उत्तर दिशेला गंगेची थडिये, तिथे जे काही नदी वाहते त्या नदीच्या थडीवर म्हणजे तीरावर पूर्वामुख लिंगाचे देऊळ, पूर्वाभिमुख असं एक महादेवाचं देऊळ होतं, मंदिर होतं. तेथ वसती झाली, तिथे स्वामींचा मुक्काम झालेला आहे. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे चौऱ्याण्णव कावळगावी वस्ती, कावळगाव नावाचं गाव आहे तिथे स्वामींचा मुक्काम झालेला आहे. गंगेची थडिये पूर्वामुख टेकावरी कावलेश्वराचे देऊळ. गंगेच्या म्हणजे नदीच्या थडीवर म्हणजे तीरावर पूर्वामुख टेकावर, एका टेकड्यावर पूर्व दिशेला मुख करून, म्हणजे या कावळेश्वर <coughs> म्हणजे या कावलेश्वराचं जे देऊळ आहे या कावलेश्वराच्याच नावावरून त्या गावाचं नाव पडलेलं आहे कावळगाव. तर त्या कावलेश्वराचं देऊळ पूर्वाभिमुख होते एका टेकडीवर. तेथ वस्ती झाली, तिथे स्वामींचा मुक्काम झालेला आहे. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे पंच्याण्णव. जोगेश्वरी वस्ती साधा भेटी. जोगेश्वरी येथे स्वामींचा मुक्काम झालेला आहे आणि साधाईसांची आणि स्वामींची भेट झालेली आहे. तेथोणी जोगेश्वरी बीजे केले, तेथ साधा भेटी झाली. स्वामी कावळगाववरून निघाले, जोगेश्वरी येथे मुक्कामी पोहोचले आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर साधाईसांची आणि स्वामींची भेट झालेली आहे. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे शहाण्णव. जांबगावी सिंगेश्वरी वस्ती. जांबगाव, या जांबगाव मध्ये एक सिंगेश्वराचं मंदिर होतं आणि तिथे वस्ती झालेली आहे. तेथोनी जांबगावा बीजे केले. जोगेश्वरीवरून स्वामी निघाले, जामगावला गेले. मागे जे जामगाव आलेलं आहे ते वेगळं आहे आणि हे जे जामगाव आहे हे वेगळं आहे. तर स्वामी जोगेश्वरीवरून निघालेले आहेत आणि जोगेश्वरीवरून निघाल्यानंतर जामगावला आले. गावांतू सिंगेश्वराचे देऊळ पूर्वामुख, सिंगेश्वराचं मंदिर हे पूर्वामुख होतं. तेथ वस्ती झाली, तिथे स्वामींचा मुक्काम झाला. जे काही आपले पूर्वीचे वास्तुशास्त्रज्ञ होते, मंदिरं वगैरे बांधायचे, तर बघा तुम्ही आतापर्यंत आपण जेवढे चरित्र पाहिले त्यामध्ये पूर्वाभिमुखच देऊळ आहे महादेवाचं. तर वास्तुशास्त्रामध्ये पूर्वाभिमुख घर असणे किंवा मंदिर करणे हे चांगलं मानतात आणि म्हणूनच इथे आपल्याला आपण पाहत आहोत की सर्व मंदिर पूर्वाभिमुख आहेत. घर जर पूर्वाभिमुख असेल तरी पण खूप चांगलं आहे, दिशा चांगली आहे. तर पूर्व दिशा ही फार चांगली मानलेली आहे. घरामध्ये रोग राई हे असे जे काही साथीचे रोग असतात ते होत नसतात. आता जे स्कॉलर आहेत आपल्या चॅनलवरचे, जे कॉलेजमध्ये शिकलेले आणि विज्ञानवादी जे आहेत, त्यांना असं वाटू शकते हे काय पूर्वीच्या काळातले लोक म्हणजे काही पण सांगायचे, असं थोडी आहे पूर्वेला तोंड केलं म्हणजे रोगराई होणार नाही, असं थोडी असते काही. हे सर्व पुराणातले वांगे पुराणात ठेवावेत असे काही जण म्हणतात. आपले जे पूर्वज होते ते उगाच असं काहीतरी सांगत नव्हते. जुनं ते सोनं असते. आपल्याला सरळ सरळ लक्षात येते, पूर्वाभिमुख जर घर असेल तर सूर्योदय झाल्यानंतर सरळ सूर्याचे किरण घरामध्ये येणार आणि जे काही जीवजंतू आहेत रोगाचे ते नष्ट होणार उन्हामुळे.
सरळ सोपं लॉजिक आहे. परंतु ज्या लोकांनी ठरवलंच की जे काही शास्त्रामध्ये आलेलं आहे ते सर्व वायफळ गोष्टी असतात, त्यांच्यासाठी आपण काहीच करू शकत नाही. त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधलेलीच आहे, तर आपण कसं काय त्यांना काही दाखवू शकतो? जो व्यक्ती खरंच झोपलेला आहे आपण त्याला जागी करू शकतो, बरोबर की नाही? परंतु एखादा व्यक्ती झोपेचं नाटक करत आहे, त्याला आपण उठवू शकतो का? नाही उठवू शकत आपण त्याला, कारण तो नाटक करत आहे. तर तसं आहे, काही लोक असतात देवाधर्माला नावबोटं ठेवणारे किंवा असे दिशा वगैरे सांगायला लागले कोणी तर हे सर्व थोतांड आहे, असं कुठे असते का, असं म्हणणारे लोक असतात. तर त्यांचं काही लक्षात घ्यायचं नाही. आठशे वर्षापूर्वीचे जे मंदिरं आहेत, ज्या मंदिरामध्ये स्वामी मुक्कामी थांबत आहेत, सर्व मंदिरं आपल्याला इथे कसे दिसलेत? पूर्वामुख, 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 सर्व पूर्वामुखच दिसले आपल्याला. काय कारण त्यामागचं? तर जे सूर्याचे किरण प्रवेश करतात, मंदिरात असतील किंवा घरात प्रवेश करत असतील, तर त्या सूर्याच्या किरणामुळे आपलं घरातलं वातावरण निर्जंतुक होते, एक फ्रेशनेस येतो, घरातला कोंदट वास नष्ट होतो. हे त्यामागचं कारण आहे. आपले पूर्वजही विज्ञाननिष्ठच होते म्हणून तर हे सांगितलं होतं. हे आजकालचे कॉलेज कुमार जे असतात अर्धवटराव, त्यांना माहिती काही नसते. मग काय करतात, जे काही सो कॉल्ड प्रोग्रेसिव्ह लोक आहेत त्यांचं ऐकतात ते आणि मग देवाधर्माला नाव ठेवतात. कोणी असं सांगायला लागलं की म्हणतात अरे काही पण सांगतात हे, परंतु त्यांची इच्छाच नाही नेमकं जाणून घेण्यासाठी की हे असंच का. जिज्ञासा हवी असते त्यासाठी. तुमच्या मनामध्ये जिज्ञासा असेल तर त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळतील. तुम्ही ठरवलेलंच आहे दोष देण्याचं, मग तुम्हाला कसे काय त्याची उत्तरं मिळतील? त्यामुळे जिज्ञासक व्हा, दोष देण्याच्या मागे लागू नका. तर अशा प्रकारे स्वामींचा मुक्काम जामगाव येथे झालेला आहे. हे सर्व गंगा तीराचे स्थान आहेत बरं का. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे सत्त्याण्णव. गव्हाणा मढी वस्ती बागडिये मढी वस्ती. स्वामींची वस्ती गव्हाण येथे झालेली आहे, बागडी येथे झालेली आहे. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव. नेऊरगावी धाये खडकी इंद्रभटा हणवी पूजा. नेऊरगाव येथे धाये खडकी नावाचं एक ठिकाण आहे, एका खडकाचं नाव आहे आणि तिथे इंद्रभटांनी स्वामींच्या ठिकाणी पूजा अर्पण केलेली आहे, हणवी पूजा केली. म्हणजे काय नेमकं समोर येणारच आहे. तेथोनी गोसावी नेऊर गावा बीजे केले गोसावी गावांतू नरगतीची सर्वज्ञ म्हणितले वानरिया इंद्रिया ते बोलावाजा. स्वामी बागडीवरून निघाले, नेऊर गावला गेले. स्वामी नेऊर गावामध्ये गेले नाही, गावाच्या आतमध्ये प्रवेशले नाही. आणि स्वामी काय म्हणतात भटोबासांना की तुम्हीच जाऊन इंद्रभटांना बोलावून घेऊन या गावामधून. हो का जी? भटोबास म्हणतात ठीक आहे. मग गोसावी धाय खडकाकडे विजय केले. स्वामी धाय खडकाकडे, धाय खडक नावाचा जो खडक होता तिकडे गेले. भट गावांत गेले, भटोबास गावामध्ये गेले. इंद्रभट्ट डोलारे आवरी बैसले असती. इंद्रभट्ट डोल्हाऱ्यावर बसले होते, म्हणजे बंगईवर बसलेले होते. भट्टदारी उभे ठेले. भटोबास इंद्रभटाच्या घरी जाऊन उभे राहतात दरवाजाच्या समोर. इंद्रभटो इंद्रभटो गोसावी बीजे केले असे. इंद्रभटो इंद्रभटो, स्वामी आलेले आहेत असं भटोबास बाहेरूनच दरवाजाच्या समोर उभं राहूनच म्हणतात. आणि भट्ट निघाले, भटोबास निघाले. इंद्रभटारे अजाली होती, इंद्रभटांना अरे झाली होती, म्हणजे इंद्रभटांच्या पायाला फोड झालेला होता, एकदम त्यामध्ये घाण भरलेली होती, पस भरलेला होता. तेही डोलाऱ्यावरून खाली उडी घातली. भटोबास असे सांगून निघतात आणि भटोबास घाईघाईने निघून जातात. म्हणून इंद्रभटांना वाटते आपल्याला भटोबास सापडले पाहिजे, नाही तर मग स्वामी कसे सापडायचे आपल्याला, आपल्याला भटोबासांच्या मागे मागे जावं लागणार आहे. आणि म्हणून इंद्रभट्ट गडबडीने उडी मारतात बंगईवरून. ते अरे फुटली, पायाचा फोड फुटून गेला. वाहना आले इले, जे काही तळपायाचा फोड होता उडी मारल्यामुळे तो फोड फुटून गेला आणि इंद्रभटांनी तशाच पायामध्ये वाहना घातल्या. अवघा पुडा पुवे असू दे भरला ते नेणती. सर्व जे पायतान होतं, जे चपलीचा तळ होता, तो सर्व पुवाने भरून गेला. परंतु हे त्यांना काही समजलंच नाही. फोड फुटला, त्याच्यातून पू भरलेला आहे, सर्व चप्पल पुवाने भरलेली आहे, हे त्यांच्या काहीच लक्षात येत नाही. ऐसे भट गोसावी ते टाकीत येतात ती. अशा प्रकारे भटोबास गडबडीत स्वामीकडे निघालेले आहेत. इंद्रभट्ट तया ते दृष्टी सुनी येतात ती. आणि इंद्रभट्ट भटोबासांवर दृष्टी ठेवून त्यांच्या मागे मागे धावत येत आहेत. मग गोसावी धाय खडकाकडे अव्हाटले, मग भट आले. मग स्वामी धाय खडकाकडे गेले आणि मग भटोबास पण तिथे पोहोचले. भटापासी जाडी होती. एवढी गडबड कशामुळे केली भटोबासांनी? भटोबासांकडे जाडी होती, स्वामी ज्या जाडीवर बसायचे. आणि भटोबास जर मागे राहिले असते तर स्वामींना खालीच बसावं लागलं असतं खडकावर. आणि म्हणून भटोबास पळत पळत जातात. भटोबासांकडे जे जाडी होती त्या जाडीचं भटोबास आसन रचतात. <laughs> गोसावी यांसी आसन झाले, स्वामींना तिथे आसन झालं. मग इंद्रोबा आले, मग इंद्रभट्ट आले तिथे. वाहना फेडिलिया पुडा पुवे भरला असे. वाहना काढल्या पायातून तर पाहतात तर काय, सर्व वाहना पुवाने भरलेल्या. गोसावी आसी दंडवते घातली. एकाच पायाला फोड झाला होता आणि एकच वाहन पुवाने भरलेलं होतं. स्वामींना त्यांनी मग दंडवत घातले, पाया पडले. इंद्रोबाचे गाठी एकी आसूची हणवे होती. इंद्रभटांच्या कपड्याच्या एका टोकाला गाठ बांधलेली होती आणि एका आसूचे हणवे होते. म्हणजे हे एक सोन्याचं चलनच समजून घ्या त्या काळातील, परंतु आसूपेक्षा लहान असते ते, तर ते हणवे होते. ती दोन्ही दोन्ही श्रीचरणावरी ठेवली. दोन दोन हणवे स्वामींच्या श्रीचरणावर ठेवलेली आहेत इंद्रभटांनी. दोन्ही दोन्ही जाणवरी ठेवली, दोन दोन हणवे जाणवर ठेवले, म्हणजे सोन्याचं नाणं त्या काळातील आसूपेक्षा लहान असलेलं, एका आसूमध्ये जवळजवळ नऊ हणवे यायचे असं आपल्याला दिसते. कारण समोर आपल्याला काय लक्षात येते की दोन्ही दोन्ही गुडघ्यावर ठेवली, दोन्ही दोन्ही मुडपावरी ठेवली आणि एकूण श्रीमुकुटावर ठेवली, म्हणजे किती झाले एकूण हणवे? श्रीचरणावर दोन ठेवले, दोन मांडीवर ठेवले, दोन आणि दोन चार, आणि दोन गुडघ्यावर ठेवले, चार आणि दोन सहा, दोन मुडपावर ठेवले, सहा आणि दोन आठ, आणि एकू श्रीमुकुटावर ठेवले, एक डोक्यावर ठेवलं, म्हणजे आठ आणि एक नऊ. तर असे नऊ हणवे एका आसूच्या मोबदल्यात मिळायचे त्या काळामध्ये. मुडप म्हणजे काय, तर इथे जे खांदा आहे त्या खांद्यावर ठेवलेले आहेत. मग सर्वज्ञ म्हणते काय गा इंद्रिया देव स्वर्णी फुली पूजिताय. स्वामी म्हणतात का हो इंद्रभट्ट हो, तुम्ही देवाचं पूजन सोन्याने करत आहात का? तेही म्हणितले. इंद्रभट्ट म्हणतात जी जी ऐसा देव कायसेन पूजावा. इंद्रभट्ट म्हणतात जी जी ऐसा देव कायसेन पूजावा. अहो एवढा श्रेष्ठ असा परमेश्वर प्राप्त झाल्यानंतर त्या देवाची कशाने पूजा करावी? हे सोनं वगैरे तर काहीच नाही त्याच्या पुढं, अनर्घ रत्ने पण काहीच नाही त्याच्या पुढं, त्या परमेश्वरापुढं. हे तर क्षुल्लक गोष्ट आहे. मला तर सुचत नाही की देवाची पूजा कशाने करू मी, असं इंद्रभट्ट इथे छान उत्तर देतात. मग श्रीचरणा लागले, मग इंद्रभट्ट पाया पडतात स्वामींच्या. गोसावी डोमे ग्रामासी बीजे केले. स्वामी मग डोमे ग्रामाकडे निघालेले आहेत. इंद्रोबा गोसाविया ते राहावित होते. इंद्रभट्ट स्वामींना राहण्याची विनंती करत होते. परी गोसावी विनवणी न स्वीकरितीची, परंतु स्वामींनी काय विनंतीचा स्वीकार केला नाही. मग गोसावी डोंबे ग्रामा बीजे केले. मग स्वामी डोमे ग्रामला निघून गेलेले आहेत. Uttarardh लीळा क्रमांक दोनशे नव्याण्णव. गदोनायका घरी अवस्थान. स्वामी गदोनायकाच्या घरी अवस्थान करतात. गदोनायकू कटकी धरले होते ते सुटले आले, मग कवाडे पडलीची असती. गदोनायक हे नेऊर गावचे होते आणि राजदरबारी त्यांच्याकडे फार मोठी जबाबदारी होती. ते त्या काळातील कोषाध्यक्ष होते असं म्हटलं तरी चालेल. त्यांचं नावच गदो भांडारी होतं. त्यांच्याकडे पूर्ण राज्याचं भांडार जे काही धनद्रव्य आहे ते त्यांच्याकडेच असायचं आणि सर्व जमा खर्च हिशोब ते पाहायचे. तर असंच त्यांच्यावर एकदा अभियोग चालवला लोकांनी, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केला, त्यांना बंदीशाळेमध्ये टाकण्यात आलं आणि मग स्वामींच्या ठिकाणी त्यांच्या पत्नीने उपहार केला. त्यानंतर ते सुटले होते बंदीशाळेमधून. ही लीळा आपण मागे पाहिलेलीच आहे. तर असे ते सुटून घरी आले होते, परंतु त्यांना अशी भीती होती की आपल्या विरोधातले काही लोक उगाच घरामध्ये काही एखादी दोन थैली सोन्याच्या मुद्रा आणून टाकतील आणि आपल्यावर आरोप घेतील पुन्हा, किंवा असं काही संकट येऊ नये आपल्यावर, म्हणून मग कवाडे पडलीची असती म्हणजे ते दरवाजे लावूनच ठेवायचे घरचे. मग एक दिवशी तेही आपल्या कोणा ते गोसाविया ते पहाविया पाठविले तया ते म्हणितले गोसाविया ते ऐसे विनवावे मज बाहेरी निघो नये. मग गदो भांडारींनी आपल्या जवळच्या माणसांना सांगितलं की अरे जा बरं, गोसावी कुठे आहेत, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी कुठे आहेत, काही नाही, थोडीशी शोधाशोध करून या. आणि त्यांच्याजवळ असा निरोप दिला की स्वामींना अशी विनंती करा जर भेटले तर, की मला बाहेर येता येत नाही सध्या, तरी गोसावी येथे येऊन मज दर्शन द्यावे. आणि अशी अडचण असल्यामुळे स्वामींनीच मला इथे घरी येऊन दर्शन द्यावं, अशी विनंती त्या माणसांजवळ हे गदो भांडारी करतात आणि त्यांना सांगतात की अशी विनंती माझ्यातर्फे तुम्ही करा, मला घराच्या बाहेर निघता येत नाही, कारण माझ्यावर लोक टपून बसलेले आहेत, काही माझ्यावर पुन्हा अभियोग चालवतील, काही माझ्यावर दोष घेतील. मग ते डोंबे ग्रामा आले गोसाविया ते विनविले. मग ते लोक स्वामींना शोधत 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 डोमेग्रामला पोहोचले आणि मग स्वामींना ते विनंती करतात. गोसावी विनवणी स्वीकारली, स्वामी विनंती स्वीकार करतात. गोसावी तेथ विळीचा अभिषेक केले. स्वामी मग तिथे संध्याकाळच्या वेळेला आले नेऊरगावला. देव्हार चौकी पश्चिमा मुख तेथ अवस्थान झाले मास एकू अंक. कुठे देवांचा मुक्काम झाला तर देव्हार चौकीमध्ये, म्हणजे या गदोनायकाचं जे पूजापाठ होतं, जे काही छोटंसं मंदिर होतं त्याच्या वाड्यामधलं, तिथे स्वामी राहायला लागलेले आहेत. तिथे मुक्काम किती दिवस झाला? मास एक, म्हणजे महिनाभर देव तिथे नेऊरगावला राहिलेले आहेत. तर अशा प्रकारे एक महिना देव तिथे राहिले म्हणजे नक्कीच ते महास्थान आहे. कारण वीस दिवसाच्या वर, एकवीस दिवसाच्या वर, कारण वीस दिवसाच्या वर एकवीस दिवस जरी जिथे स्वामींनी अवस्थान केलं ते ठिकाण महास्थान होत असते. तर स्वामींनी इथे एक महिना अवस्थान केलेलं आहे म्हणजे ते महास्थान आहे. तर भक्ताची अडचण पाहून बघा देव पण कसे साह्य करतात. देव साक्षात तिथे पोहोचले. किती भाग्यवान असतील गदो भांडारी हे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. तर नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचं हे ज्ञानसत्र नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, स्वामी बाईसांना चपाती भात भाजी हे करायला लावतात भक्तजनांना जेवण्यासाठी, कारण त्यांना त्रस आलेला आहे. जे काही भिक्षेमध्ये राळ्याचे धापटे यायचे त्याच्यामध्ये नुसता कोंडाच निघायचा आणि त्यामुळे भक्तजन त्रसले होते. परंतु स्वामींनी अशा या त्रसलेल्या भक्तजनांचा त्रस फेडण्यासाठी मांडे, पुरणाच्या पोळ्या किंवा गोडधोड पदार्थ, बासुंदी, खीर असं नाही करायला लावलं, तर साधं साधंच करायला लावलं. कशामुळे? तर या प्रसंगावरून मी तुम्हाला जे काही सविस्तर काल सांगितलं, निरूपण केलं, तर तेच या प्रश्नाचं उत्तर होतं. काय सांगितलं मी तुम्हाला काल, की आपली भारतीय संस्कृती जी आहे ती हेच शिकवते, गोडधोड पदार्थ, तेलकट तुपकट पदार्थ हे सणासुदीलाच खायचे असतात. कारण आपले सण तेच सांगतात. आपण सण साजरे करतो ते गोडधोड पदार्थाने साजरे करतो. खारट, आंबट, तिखट, गोड सर्वच काही असतात पदार्थामध्ये त्या. तर सणासुदीला पदार्थ खाणे हा आपल्या एक संस्कृतीचा भाग आहे आणि आपण जर आपल्या संस्कृतीनुसार चाललो तर नक्कीच आपण निरोगी राहू. पूर्वीच्या काळामध्ये बघा, कितीही श्रीमंत माणूस असू द्या, दिवाळीशिवाय, पोळ्याशिवाय किंवा पाडव्याशिवाय जे काही सण असतात आपले, पाडवा, पोळा, दसरा, दिवाळी, मकर संक्रांत, होळी, या सणाच्या दिवशीच कितीही श्रीमंत घर असो, फक्त सणाच्या दिवशीच असे गोडधोड पदार्थ व्हायचे, बाकी भाकर भाजीच खायचे सर्व लोक. आणि म्हणून तर आपले पूर्वज चांगले टणटणीत नव्वद, पंच्याण्णव, शंभरी पर्यंत गाठायचे आकडा त्यांच्या आयुष्याचा. तर त्यामागचं कारण काय होतं, आपली संस्कृती जी आहे त्या संस्कृतीला धरून होते आपले पूर्वज आणि म्हणून दीर्घायुषी ठरले. आणि आताची पिढी बघा तुम्ही, जे काय मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहत असतील, महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहत असतील, तालुक्याच्या ठिकाणी राहत असतील, तर हॉटेल वगैरे खूप झालेले आहेत. चायनीज हॉटेल, फास्ट फूड आहे, जे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आहेत, महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहत आहेत, तिथे मग डॉमिनोज, पिझ्झा, बर्गर हे ते खूप खातात लोक. हे पदार्थ आपल्या संस्कृतीचा हिस्सा नाहीत मुळात, आणि ते खात आहोत आपण. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, डॉक्टर लोक सांगतात फास्ट फूड खाऊ नका, जंक फूड खाऊ नका, हे मॅकडॉनल्डचं बर्गर, पिझ्झा, डॉमिनोजचं पिझ्झा आणि बर्गर हे खायचं नाही जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर. परंतु शहरातले लोक जेवढे आपण सुशिक्षित म्हणतो ना, तेवढे मला तर अडाणी वाटतात. सर्वच नाही, जे काही असे खातात ना कुठेही बसून फास्ट फूड, त्यांच्यासाठी मी हा शब्द प्रयोग करत आहे. जेवढे सुशिक्षित असतात ना शहरातले मुलं मुली, जे काही पालक असतील, तेवढे ते अडाणी असतात. जे लोक हिवाळ्यामध्ये आईस्क्रीम खाऊ घालतात लेकरांना, स्वतः आईस्क्रीम खातात, जे पिझ्झा बर्गर खायला नाही पाहिजे ते पिझ्झा बर्गर स्वतःही खातात आताचे मम्मी पप्पा, आणि लेकरांनाही खाऊ घालतात आणि म्हणतात हे आमचं स्टेटस आहे. कशाचं बोंद्याचं स्टेटस? ज्यावेळेस आयसीयू मध्ये भरती व्हावं लागेल त्यावेळेस कळेल स्टेटस काय असते ते, मग बिलावर बिल फाडेल डॉक्टर. म्हणजे बघा ना किती उरफाटी दुनिया आहे. एकतर स्वतःचं स्टेटस दाखवण्यासाठी पैसे खर्च करायचे आणि पुन्हा ते स्टेटस ज्यावेळेस पोटावर चरबी रूपाने वाढते, नसांमध्ये ब्लॉकेज येतात, त्यावेळेस मग हेच स्टेटस काढण्यासाठी डॉक्टरांकडे जाऊन बिलं फाडत बसायचे आणि मग डॉक्टर ऑपरेशन करणार, बायपास करणार, हे करणार, ते करणार. अशी कथा आहे आजकालच्या सो कॉल्ड एज्युकेटेड लोकांची. सो कॉल्डच म्हणावं लागेल, तथाकथित मराठीमध्ये सांगायला गेलं तर. जे खरे एज्युकेटेड आहेत, जे आपल्या संस्कृतीला धरून आहेत, ते निरामय जीवन जगू शकतात. नाहीतर मग काय होते आताच सांगितलं मी. आणि स्वामींनी इथे आपल्या भक्तांची किती काळजी केलेली आहे. स्वामींच्या मनात जर इच्छा झाली असती की नाही आपल्या भक्तांना आज चांगलंच गोडधोड खाऊ घालायचं, कोंडा खाऊन आपले भक्त त्रस्त झालेले आहेत, पीडित झालेले आहेत. तर सहज शक्य होतं, कोण्या भक्ताला सुचवलं असतं गावातल्या त्याने सर्व पदार्थ आणून दिले असते, किंवा एखाद्या भक्ताला सुचवायची गरज नव्हती, बस देव म्हटले असते ओळखणीला, अरे आपल्या भक्तांना हे लागते, लगेच पदार्थ समोर तयार झाले असते, ताटेच्या ताटं भरून आले असते, कारण ओळखणी माया सेवेसाठीच बसलेली आहे. परंतु भक्ताचं आरोग्य सुरक्षित राहावं यासाठी देवाने फक्त भात, भाजी आणि चपाती हेच दिलेलं आहे, आणि ते पण बाईसांना करायला लावलं, कारण परमेश्वराच्या दृष्टिकोनातून त्या समोरील भक्तांची थोरी एवढी मोठी आहे की एका प्रेमिया भक्ताला स्वामींनी स्वयंपाक करायला लावलेला आहे. नाहीतर मग आपली थोरी काय तुम्ही पाहताच, नारळ बांधू बांधू परेशान, देवा माझा हे नवस्कर पूर्ण, देवा माझा ते नवस्कर पूर्ण. देव काय तुमचा नवस पूर्ण करत नाही, ते ओळखणी माया जी आहे ती तुमचा नवस पूर्ण करून टाकते. ती जी स्थानापती आहे, जी माया आहे तिथे निक्षेपलेली, ते तुमची मनोर्थ मनोकामना पूर्ण करून टाकते. परमेश्वराला वेळ नाही तुमच्याकडे पाहण्यासाठी. तुम्ही जर प्रपंचाच्या गोष्टी मागत असाल तर परमेश्वर रिकामा नाही तुमच्या प्रपंचाच्या गोष्टी पुरवण्यासाठी. परमेश्वर फक्त आणि फक्त या जीवांना ज्ञान देण्यासाठी अवतरलेले आहेत, प्रेम देण्यासाठी अवतरलेले आहेत, आणि परमेश्वर फक्त तेच काम करतात. परमेश्वर मोठे आहेत, मोठे काम करतात, चिल्लर कामं कधीही परमेश्वर करत नाहीत. देशाचा राष्ट्रपती आहे आणि तुम्ही राष्ट्रपतीला सांगत आहात की मला सातबारा पाहिजे, तर राष्ट्रपती काय सातबारा द्यायला बसलेत का तुम्हाला? नाही. तसं परमेश्वर आहेत, या सृष्टीचे ते पती आहेत. जसे राष्ट्राचे पती ते राष्ट्रपती, त्याप्रमाणे या अनंत ब्रह्मांडाचा मालक, या सृष्टीचा मालक जो आहे, जो पती आहे, या सृष्टीचा पती जो आहे तो परमेश्वर आहे. आणि हा परमेश्वर जो आहे तो या जीवाला प्रेम देण्यासाठी बसलेला आहे, ईश्वर प्राप्ती करून देण्यासाठी बसलेला आहे, चिल्लर काम करण्यासाठी बसलेला नाही. तर हे आपल्याला लक्षात येते. आणि म्हणून इथे परमेश्वराने स्वतः स्वयंपाक करायला लावला बाईसांना आणि भक्तजनांना जेवू घातलेला आहे छानपैकी. भक्ताची क्वालिटी कशी आहे त्यानुसार देव पण दातृत्व करतात. या भक्तजनांची क्वालिटी भारी होती म्हणून प्रेमिया भक्ताला कामाला लावलं परमेश्वराने. कारण भक्त कोण होते? भटोबासांसारखे भक्त होते तिथे. तर असो, तुम्हाला कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये इंद्रभटा दारवठा सौरसू करणे, गदोनायकाची पूजा, द्रव्यादी भजने ईश्वर प्राप्ती निषेध असे सुंदर असे चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.